हो हो. माझा वाढदिवस विद्यार्थ्यांनी आत्ताच वर्गात साजरा केला आणि आत्ता हे काही विद्यार्थी मला शर्ट घेऊन द्यासाठी या कपडा दुकानात आणले आहेत. गीतगंगा कपडा दुकान, हे बघा मालेवाडा. नाही नाही म्हणता तरी पण विद्यार्थ्यांनी मला आणलेच इकडे. खर्च नको करायला म्हणता तरी पण जबरदस्तीने आणले. आलो आलो सर. अरे नको करा रे तेवढे पैसे खर्च रे. आ
अजी तीनशे वर आहे.
घ्या, शॉपिंग करा, शॉपिंग करा.
तीनशेवरी
चालू आहे.
बॅग
बापरे, घेऊच म्हणता.
वो व्हाईट कुर्ती दे.
हा, व्हाईटवाली द्या.
कुर्ती पांढरी कुर्ती आवडती.
व्हाईटच घेऊ ना? व्हाईटवाली ना? दे दादा, व्हाईट दे.
पैसे आताच नाही ना, फक्त लावून ठेवू.
माझ्या वाढदिवसाला हे विद्यार्थी माझ्यासाठी शर्ट घेऊन आले, शर्ट प्रेझेंट.
चांगली गोष्ट आहे ना.
साईज आहे, कोणता साईज आहे?
सेम झालं.
डबल एक्सेल येते.
डबल एक्सेल.
हो,
डबल एक्सेलचे टी शर्ट नाही आहे.
कुर्ती नाही,
कुर्ती ते समोर आहे, ते थोडी महाग आहे.
ते वाईट
विचारून
अरे
हे
व्हाईट नाही.
आठशे पन्नासची आहे ते. नाही, दुसऱ्या इथं वगैरे
कुर्त्या महागमध्ये आहेत.
किती वाले?
विचारून बघा, चांगले आहे.
आठशे.
चल दुसऱ्या दुकानात.
बदलून वाजायचे चला ते.
घ्यायला वापस कुठं काढायचे?
आधी बदलवल्याची स्थळची
उपस्थित होता तो.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के होता.
हा,
तेच तर मग शंभर टक्के. मग हुशार आहे असं ना.
पोळ्यामध्ये प्रगती झाली म्हणून सरांचा वाढदिवस जबरदस्त केला. हं.
वाईट घेऊन रे. होईल ना मला हे?
हो, येते ना, लावून पा वरून.
नंतर या बी
नाही, येते येते.
जास्त
नाही नाही, येते आरामात.
कुर्तीमध्ये येते, कुर्तीमध्ये वरचा येतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे रे, हे घेतो. हा हिनेल, हे बघा, माझ्या विद्यार्थ्यांनी माझ्यासाठी ही किती मध्ये पडेल? बरोबर लावा आता.
बरोबर आहे तर कमी पैशात लावा.
सातशे रुपये.
किती
शंभर, सातशे.
हे बघा, सातशे रुपयाचा हा आपला का कुर्ता माझ्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
कुर्ता, व्हाईट कुर्ता शाळेसाठी होते सर, फंक्शन राहिलं तर.
ठीक आहे, धन्यवाद. त्यांच्याकडे दाखवायची सरांनी. सर अजून कुठे गेले?
गेले ते?
नाश्ता करायला.
नाही, असं नाही रे, तो दुसरं दुकान ढूंढायला गेले.
नाश्ता करायला गेले का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पॅक करायला.
हा.
ही वॉच मिळाली प्रेझेंट. एक अं, काय रे आपला सेंट परफ्यूम, पुन्हा का होता काहीतरी होता ना तो? आणि ही टी शर्ट माझ्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी दिलं.
केक केक.
आज त्यांचं मी मनापासून आभार मानतो. करेल काय या रे, त्यांना बोलव, सगळ्यांना बोलव.
हो रे, इकडे रे.
होईल ना सर?
अय, मिळून तर द्या, इथं उभे
हो, होते होते.
या या रे, सगळे मिळून घ्या.
व्हा ना सगळे.
या या जा. हो रे, तिथं उभे राहा.
बोलून देणार आहे. गेले का? नाश्ता करायला गेले?
या रे बापू, या रे.
अरे या ना रे.
बिल्डिंग.
गेले का?
छान वाटते ना शाळेच्या फंक्शनसाठी मध्ये
पहिला आम्ही हेच सिलेक्ट केलं होतं भागवतासाठी.
हम्म.
मस्त होते हो ना.
बरं, या तुम्ही.
भागवतमध्ये हे सिलेक्ट केलं आम्ही
हॅलो.
या, चला या, आपल्या हाताने द्या मला.
तुम्ही द्या सरांना हाताना असे छान
या रे.
<laughs>
असे पकडा. इकडे व्हा ना.
इकडे बघ, असं ना
इथं होऊन जा सर तुम्ही.
इकडे व्हा.
हो, इकडे या. या.
तुम्ही इकडे होऊन जा.
लाईट लावून देतो.
हम्म, ला.
पूर्ण लाईट लावते. ते दोघे आले, ते काय झालं कॅपरी?
हा कपडा दे. कुर्ता प्रेझेंट विद्यार्थ्याकडून मला. धन्यवाद, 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 धन्यवाद.
तो मला पुरा विचारतोय दिमाग.
मग हा एक राहिला ना ते त्याच्यात.
नाही, तो लहान आहे थोडासा. ठीक आहे, बंद कर.
गीत गंगा मालेवाडा.
स्टॉप, बंद करा.
गीत गंगा मालेवाडा. येते फोटो काढू.
छे सौ पचास.
हा, घ्या, या इकडे या. घ्या, घेतो हो, होते स्वतः घ्या लाईट.